नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो, स्वतःचे मूल्य ओळखा आणि स्वतःच्या क्षमतांवर नेहमी विश्वास ठेवा. स्वतःवरील विश्वास व स्वाभिमान हाच यशाच्या मार्गावरील आपला सर्वोत्तम साथीदार आहे, आपला सर्वोत्तम साथीदार आहे. या गोष्टीचे शीर्षक आहे Self Respect. मित्रांनो, एकदा एक तरुण इन्शुरन्स कंपनीत शिपायाच्या पदाच्या मुलाखतीसाठी आला होता. मुलाखत छान झाली व त्याची त्या पदासाठी निवडही करण्यात आली. मग नंतर अधिकाऱ्यांनी फॉर्म भरताना त्या तरुणाला ईमेल ID विचारला, पण त्या तरुणाला ईमेल ID काही सांगता आला नाही. माझा ईमेल ID नाही असे त्याने सांगितले. या कारणास्तव त्याला नोकरी नाकारण्यात आली. तेथून परतताना तो तरुण पूर्णपणे हिरमुसलेला होता व स्वतःला दोष देत होता. त्याच्या स्वाभिमानाला मोठी ठेच लागली होती. आता काय करायचे, आपल्याला तर शिपायाची नोकरी सुद्धा मिळणार नाही आणि खिशात फक्त 500 रुपये. या विचारांमध्ये चालत असताना त्याला रस्त्याच्या कडेला टमाटरची गाडी दिसते. त्याला एक कल्पना सुचते. तो 500 रुपयाचे टमाटर विकत घेऊन ते दिवसभर विकतो. त्यातून त्याला नफा मिळतो. मग दुसऱ्या दिवशी तो पुन्हा अधिक टमाटर विकत घेतो व तेही पूर्णपणे विकतो. बघता बघता मित्रांनो, एके दिवशी हा तरुण एक मोठा व्यापारी बनतो. मग एक दिवस इन्शुरन्स काढण्यासाठी इन्शुरन्स कंपनीचे अधिकारी त्याच्याकडे येतो. फॉर्म भरत असताना तो व्यापाऱ्याला ईमेल ID विचारतो. त्यावर व्यापारी हसत हसत उत्तर देतो, माझा ईमेल ID नाही. मग तो अधिकाऱ्यांना विचारतो, तुमचा ईमेल ID असून सुद्धा तुम्हाला काय मिळाले, तुम्ही किती यश संपादन केले? व्यापारी म्हणतो, जर माझा ईमेल ID असताना तर आज मी तुमच्या कंपनीत अजूनही शिपाई म्हणूनच कामाला असतो. एक मोठा व्यापारी कधीच बनलो नसतो. म्हणून मित्रांनो, स्वतःचे मूल्य ओळखा, स्वतःचा सन्मान करायला शिका. इतरांना आपल्याविषयी काय वाटते हा प्रश्न महत्त्वाचा नाही. आपल्याला आपल्याविषयी काय वाटते, आपण आपला आदर करतो का, हे महत्त्वाचे. इतरांनी आपल्या कामाचा किंवा आपला आदर करण्याआधी आपण स्वतःचा आदर करतो का? स्वतः आपल्याला वाटतं का की आपण महत्त्वाचं काम करतो आहे? स्वतः आपल्याला वाटतं का की आपण महत्त्वाचं काम करून कुणी कौतुक केलं नाही तरी चालेल, पण मला माझ्या कामाचा आनंद व अभिमान हा असलाच पाहिजे. इतरांचे जाऊ द्या, इथं प्रश्न आहे की तुमचे स्वतःबद्दलचे मत काय आहे? आपल्याला आपल्याविषयी असलेला आदर, आत्मविश्वास, त्यावर अनेकदा आपलं यशापयश अवलंबून असतं. स्व आदरही ही एक आंतरिक भावना आहे आणि ज्या व्यक्ती स्वतःविषयी आदर व आत्मविश्वास बाळगून असताना त्या कामात अधिक उत्साही असतात, तणावाला अधिक सकारात्मकतेने सामोरे जाऊ शकतात व इतरांशी अधिक सामंजस्याने काम करू शकतात. आपणच आपल्याला भाव दिला तरच इतर लोकही आपल्याला भाव देतील. स्वतःविषयीचा आदर व आत्मविश्वास वाढवण्यासाठी एक दिवसाच्या शेवटी पूर्ण दिवसाचे विश्लेषण करायला शिका. आपण वेगवेगळ्या प्रसंगात स्वतःला कसे हाताळले, काय चुका केल्या, काय योग्य केले याचा विचार करा. अशाने स्वतःबद्दलचा एक दृष्टिकोन मिळतो. 2, आपल्या अचिव्हमेंटची म्हणजे यशाची लेखी नोंद ठेवा. लहान मोठे जे काही यश तुम्हाला लाभते ना, त्याचा एका अर्थाने हिशोब ठेवा. जेव्हा स्वतःवरचा विश्वास कमी होतो ना, या यादीकडे पाहिल्याने त्याला खात्रीपूर्वक पुन्हा बळ मिळते. 3, कोणतेही काम करताना I will do my best असे आश्वासन हे स्वतःला द्या. 4, अंतिम परिणामांवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा प्रयत्नांवर जास्तीत जास्त भर घाला. थोडक्यात म्हणजे Self Respect जपा व जोपासा. तो वाढला की यश हे आपलेच. मग आपण काय काय करू शकतो याची उत्तरे आपोआपच मिळतील. मित्रांनो, किसी ने खूब कहा है दोस्तों, ख्वाहिश नहीं है कि हर कोई तारीफ करे. मेरे दोस्त, जिंदगी में ख्वाहिश नहीं है कि हर कोई तारीफ करे, लेकिन कोशिश यही है कि हम हमेशा खुद ही का सम्मान तो करे, खुद ही का सम्मान तो करे. मग मित्रा, पहिले स्वतःच स्वतःला शाबास म्हणायला शिकलं पाहिजे. जमतंय का बघ. आयुष्यात नेहमी स्वतःचं मूल्य हे स्वतःनेच ठरवायचं असतं, दुसऱ्याने नाही. Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.